योजनेच्या माध्यमातन आपल्या जिल्ह्यातील शहरातील प्रकरणा सोडवण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये आज या प्रेसच्या माध्यमातन एन एम सी कमिशनर अभिजित चौधरी आमचे जिल्हाधिकारी विपीन इटनकर माननीय एन एमआरडी कमिशनर विनाजी आणि आमचे नागपूर जिल्ह्याचे जिल्हा प्रतिनिधी सीओ महामुनी यांनी आता आपल्याला प्रेझेंटेशन दिलं आहे नागपूर जिल्ह्यामध्ये एन एम आर च्या माध्यमात दे नवीन नागपूर नवीन रिंग रोड बस ट्रान्सपोर्ट सुविधा एन एरियामध्ये होणार आहे एक इंडस्ट्रीयल कॉरिडॉर सुद्धा एन एम आर डी एरियामध्ये होणार आहे त्याचप्रमाणे नागपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर जे नितीनजींनी देवेंद्रजीनी नंदीग्राव प्रकल्प या ठिकाणी दिला त्याच्याही पुढच्या चार पाच महिन्यामध्ये दोन हजार गाईंना पालन पोषण करण्याचा नंदीग्राव प्रकल्प जो देशामध्ये एकमेव प्रकल्प होणार आहे नागपूर शहराच्या डेव्हलपमेंटमध्ये जी नजूलची अत्यंत महत्वाची अभय योजना आम्ही दिली ज्यातलं नजूलच्या जागेवर असणाऱ्या सर्व घरांना अभय योजनेच्या माध्यमातून फ्री करण्याची योजना आपण केली आहे त्यांची मालकी आम्ही करून देतोय मालकी पत्र देण्याचं काम आपण करतोय शिंदे समाजाचं पट्टे वाटप आपण करतोय या जिल्ह्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर हजार घरकुलांना प्रधानमंत्री आवास योजनेचे घर देण्याचा निर्णय आपण करतोय आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीनी परवास तीनशे सतरा कोटी रुपये नागपूर शहराला दिले नीतीनिमित्त त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ज्या ज्या योजना या शहराकरता केल्या आहेत त्याचं प्रेझेंटेशन आम्ही केलं आहे मला असं वाटतं की नागपूर जिल्ह्यामधील केंद्र सरकार राज्य सरकारच्या सर्व योजना या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता आमचे चारही प्रशासकीय विभाग नागपूर जिल्हा परिषद नागपूर जिल्हाधिकारी एन टी आणि नागपूर कमिशनर हे या ठिकाणी काम करतात आहे आणि यातनं पुढच्या पाच वर्षामध्ये नागपूर मधील जे आम्ही आश्वासन दिले होते जनतेला नागपूरच्या जिल्ह्याच्या शहराच्या जनतेला जे आश्वासन आम्ही दिले होते ते आश्वासन पूर्ण करण्याची योजना आम्ही केलेली आहे नागपूर जिल्ह्याची डीपीसी बाराशे कोटी रुपयाची आहे एक हजार कोटी रुपयाचे अप्रुव्हल आम्ही दिले आहेत दोनशे कोटीचे अप्रुव्हल आता लवकरच आम्ही देतो आहे आज आम्ही या ठिकाणी हे सांगू शकतो की एक वर्षाच्या या शासनाच्या कार्यकाळामध्ये जो संकल्पनामा आम्ही नागपूर शहर जिल्ह्याच्या जनतेला दिला होता तो संकल्पनामा आम्ही पूर्ण करतो आहे त्याचं प्रायमरी प्रेझेंटेशन आपण आज पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे पुढच्या काळातही नवीन नवीन प्रकल्प या नागपूर जिल्ह्यामध्ये येतील शहरामध्ये येतील त्याची माहिती मी निश्चितपणे आपल्याला देणार आहे किती हजार कोटीचे काम आले तर पूर्ण काय जवळपास आपण जर विचार केला या शहर जिल्ह्यामध्ये आज म्हणजे नवीन वर्षामध्ये पाच हजार कोटी रुपयाचे काम वेगळ्या पद्धतीने सुरू झाले आहेत त्यापूर्वीच मी यापूर्वीच सांगितलं आहे की मागच्या देवेंद्रजी उपमुख्यमंत्री असताना आणि माननीय नितीनजी केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्या कार्यकाळात मागच्या पाच वर्षात झालेल्या कामाचा आम्ही लेखाजोखा का दिलाच आहे पण नवीन सरकार आल्यावर या नागपूर शहर जिल्ह्यामध्ये जवळपास पाच हजार कोटी रुपयाचे कामं चालू झालेले आहेत आणि पुढच्या काळामध्ये नागपूर शहरामध्ये आता विविध योजना या ठिकाणी येतात आहे बाकी आता इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट अनेक पंतपद्धती होणार आहेत त्याची मी या ठिकाणी पुढच्या प्रेसमध्ये माहिती देणार आहे आज किमान पाच हजार कोटी रुपयाचे कामं नागपूर शहर जिल्ह्यात सुरू आहे एन एम आर जो हमारा एरिया है जिसमे छह सौ चालीस पैतालीस गाँव आते हैं इस गाँव में नागपुर शहर को जोड़ने के लिए इंटीग्रेटेड बस सेवा जैसा एनएमसी ने नागपुर शहर ने स्टार बस बनाई ये स्टार बस नागपुर शहर के लिए और 20 किलोमीटर के लिए है नागपुर पेरी फेरी में उसके आगे का एरिया जुड़ी जाएगी ये नागपुर ग्रामीण के लिए जो तो बस ट्रांसपोर्ट सेवा हम कर रहे हैं उसको हम मेट्रो के स्टेशन के साथ जोड़ेंगे तो मेट्रो रेलवे एन एम आर डी ए का ट्रांसपोर्ट और एनएफसी का स्टार बस इंटीग्रेट बनेगा और नागपूर जिल्हा और नागपूर शहर जोडा जायगाडी आता बऱ्यापैकी चे जवळपास साडेचारशे लेआउट पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही एन सी ला आता त्या ठिकाणी हँड करतो आहे आणि जसे जसे नागपुरामधील जसे जसे एन आय टी चे एरिया डेव्हलप होऊन आता नागपूर शहर एन सी ला आम्ही देणार आहे त्यामुळं एनआयटीचा पूर्ण भाग म्हणजे रहिवासी भाग हा एन एमसीला आम्ही शिफ्ट करतो आहे साडेचारशे लेआउट पहिल्या टप्प्यात शिफ्ट करतो जेणेकरून पुढच्या काळामध्ये एकही लेआउट असं नाही की पुढच्या काळात ते एन एम सी ला जाणार नाही टीचे सर्व लेआउट पूर्ण डेव्हलपमेंट करून एनएमसी ला देणार आहे जेणेकरून हा जे आता महत्वाचा प्रश्न आहे ते टप्प्याटप्प्यानं होईल या आता साडेचारशे होतील जवळपास दीड हजार लेआउट आहेत जेणेकरून आम्हाला ते दीड हजार लेआउट एनसीला जायचे माननीय देवेंद्र फडणवीस जी एकनाथ शिंदेजी अजित पवारजी आमच्या सर्व सरकारच्या माध्यमातून बत्तीस हजार कोटी रुपये हे रिलीज करण्याचा निर्णय मान्य मुख्यमंत्र्यांनी वेगवेगळ्या पूरग्रस्तांना दिला त्यातले साडेआठ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत नागपूरला सुद्धा जवळपास एक साडेचारशे कोटी रिलीज झाले आहेत अमरावतीला झाले आहेत ज्या ज्या जिल्ह्याला ते झाले आहेत त्यातून शेतकऱ्यांच्या जे अग्निश टॅक अकाउंट आहेत त्याच्या माध्यमातून जात आहे काही वीस टक्के शेतकरी आहेत जे अजूनही आपल्या केवायसीच्या जा माध्यमातून जाणं द्यावे लागतील पण केवायसीचं पोर्टल आता सोमवारी सुरू होणार आहे हंड्रेड पर्सेंट शेतकऱ्यांना जी मदत माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली आहे मदत खाली पोहोचली पाहिजे याकरता बैठक झाली आणि मला विश्वास आहे की त्या बैठकीच्या आता माध्यमातन आणि अग्रिक जे आमच्याकडे शेतकऱ्यांच्या आयडी आहे त्याच्या माध्यमात ही मदत जाईल पण आता जे मागच्या ऑक्टोबर महिन्याच्या चार पाच दिवसात पाऊस पडला आता धान पीक वाहून गेलं म्हणजे धान पिकाची नासाडी झाली त्याचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत काल मान्य विभागीय आयुक्त आणि आमचे सर्व जिल्हाधिकारी सर्व डेप्युटी कलेक्टर या ठिकाणी आले होते नियोजन भवनला सर्व डेप्युटी कलेक्टरनी तहसीलदारनी पंचनामे सुरू केले आहेत आता लीज रेग्युलाइज करण्यासाठी जे जिल्हाधिकारीला मी अधिकार दिले आहेत रेग्युलाइज रेकुलाइच करण्याकरता ज्या अडचणी होत्या त्या आता पूर्ण झाल्या आहेत मला वाटतं सात तारखेला माझी याची बैठक आहे लीज रेग्युलाइज करण्याच्या त्या बैठकीमध्ये हा निर्णय करू कारण लीज रेग्युलाइज करणे ही जनतेची जबाबदारी आहे जनतेने जर फटाफट अर्ज केले तर लीज रेग्युलाइज करू राजकीय प्रश्न आहेत किशोर पाटील जे आमदार त्यांनी असा आरोप केला की एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांनी एक वर्षात एक रुपया दिला नाही आणि काही निधी मिळत नाही असं शिंदे गटाचे सत्ताधारी आमदार केले याला पाच आमदार केला तर अध्यक्ष हा शिवसेनेच्या तो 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 भुणी तो भुणी तारा तारा या वर्षी हा निर्णय झाला आहे समन्वय समितीमध्ये पक्षाच्या ज्या ठिकाणी मागच्या वर्षी ज्या आमदारांना जे जुने आमदार आहेत जे रिपीट झाले आहे त्यांना मागच्या वर्षी जो नगर विकास ग्राम विकास ग्रामविकासकडनं पैसा दिलाय त्यांना या वर्षी त्यांचे प्रस्ताव न घेता जुन्या प्रस्तावाला निधी दिला आहे जे जुने प्रस्ताव आमच्या जे आपले त्रो आमदार होते त्यांना दिलेले आहेत त्यांना नवीन कामं घेण्यापेक्षा जुन्या आमदार जुने काम पूर्ण करायचे असं सांगितलेलं आहे नवीन आमदार जे निवडून आले आहेत त्यांना यावर्षी निधी दिला आहे आणि जुन्या आमदारांना जुन्या कामावर पैसे त्या ठिकाणी सरकारने दिलेले आहेत असा निर्णय आमच्या सरकारमध्ये झाला की जुन्या आमदारांनी आपल्या जुन्या प्रकल्पावर खर्च करून ते काम पूर्ण करायचे नवीन जे आमदार आहेत त्यांना नवीन निधी द्यायचा उद्धव ठाकरे जाऊन देवाला घराने घातलेला आहे का मुंबईचा महापौर यंदाचा जो आहे तो शिवसेनेत जाऊन दोन हजार बारा मध्ये जाऊन हे महापौर असमेश्वरला घराने सांगणे परमेश्वराचा पण मतमस्त हो विजया करता संकल्प करणे हे ठीकच आहे पण निवडून आल्यावर मात्र देवाला विसरणे आणि जनतेला विसरणे ही पद्धती योग्य नाही उद्धव ठाकरे नेमके निवडून आल्यानंतर देवाला विसरतात आणि जनतेला विसरतात चाळीस वर्ष महानगरपालिकेला सरकार होती महापौर तुमचा होता तेव्हा तुम्ही लोकांना विसरले आणि एवढंच काय गणेशजीच्या स्थापनेच्या वेळी गणेश मंडळांना त्रास देण्याचे कार्य कोरोनाच्या काळामध्ये गणपती किती फुटाचा ठेवायचा म्हणजे तो दोन फुटाचा ठेवायचा तीन फुटाचा ठेवायचा तुमचं सरकार गेलं म्हणजे मग तेव्हाही सोडायचं नाही निवडून आल्यावर जनतेलाही सोडायचं नाही धार्मिक व्यवस्थेबद्दल तुम्ही त्या ठिकाणी ज्या कारवाया केल्या त्या कारवाया महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे देव धर्म देशाकरता जे कार्य उभं झालं होतं ते कार्य उद्ध्वस्त करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं आणि जेव्हा जनतेने निवडून दिला तेव्हा जनतेला कार्य काम केलं म्हणजे निवडून याच्या वेळी देवाला घरा ना करायचं आणि निवडून आला मात्र लोकशाहीला काडीमा फासणारे काम करायचे देव देशाकरता केलेले कार्य त्या ठिकाणी तोडायचे हे काम उद्धव ठाकरेंनी केलं आहे त्यामुळे आता परमेश्वर किती ऐकायला मला माहित नाही पण मला हे निश्चित माहीत आहे एकावन्न टक्के मतं घेऊन महायुती मुंबई महापौर आणि महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका जिंकणार आहे चाळीस वर्ष महापौर दिला ना मुंबईच्या जनतेनी तुम्ही विसरले जनतेला तुम्ही देवाला विसरले देवस्थान त्या ठिकाणी तोडून टाकले त्यामुळं मला या ठिकाणी विस्तृत मांडता येईल उद्धव देव देशाच्या कार्यकर्ता विरोधात केलेले काम किती किती मंदिर तोडले काय काय त्या ठिकाणी निर्णय घेतले त्या ठिकाणी साधू संतांवर कसे कसे अन्याय झाले हेही मांडता येईल पण मला असं वाटतं आता तो वेळ नाही आहे योग्य वेळी मांडू पर निश्चितपणे निवडून आल्यावर